नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी महत्वाची. जत तालुक्यातून आदर्श उमदी बनवण्यासाठीच माझी उमेदवारी, सौ संगीता सावंत यांचा विजयाचा दावा. उमदी जिल्हा परिषद गटातील उमदी पंचायत समिती गणातून महाविकास आघाडीतून सौ संगीता बाबूराव सावंत हाताचा पंजा या चिन्हावर निवडणुकीसाठी उभे आहेत. राजकीयदृष्ट्या चर्चेचा आणि महत्त्वाचा केंद्रबिंदू राहिलेले गाव म्हणून उमदीचे नाव आहे. या गणातून उमदीचा पाणी प्रश्न व उमदी तालुका निर्मितीचा मुद्दा घेऊन सावंत निवडणुकीसाठी उभे असून विकास कामातून जनसेवा हा ध्यास त्यांचा असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. माजी आमदार विक्रम सावंत यांच्या ते कट्टर समर्थक देखील आहेत. संगीता सावंत या पेशाने शिक्षक आहेत, सुशिक्षित आहेत. त्या दोन वेळा उमदी ग्रामपंचायतीच्या सदस्या देखील आहेत. त्यांचे पती बाबूराव सावंत हे देखील शिक्षक आहेत. तरीही उमदीच्या विकासासाठी त्यांची धडपड आहे. उमदीच्या जनतेच्या अपेक्षांचा आदर राखून उमदी पंचायत समिती निवडणूक लढवित असल्याचे सावंत यांनी सांगितले. तालुका निर्मिती, अप्पर तहसील, शेतीच्या पाण्याचा प्रश्न यासाठी आंदोलने केली व या आंदोलनामुळे उमदी तालुका निर्मितीचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न राज्य पातळीवर पोचला. या लढ्यामुळे निर्माण झालेली जनसमर्थनार्थ भावना आणि सहानुभूती मला तसेच माझ्यासोबत निवडणूक रिंगणात असलेल्या जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणातील उमेदवारांना निश्चितच लाभदायक ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे.